नमस्कार, मी Ashvin Deshpande. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. चॅनलला जर का नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तेच आमचं खरं तर इंधन आहे. आजचा जो विषय आहे हा विषय माझ्या सगळ्या साधकांसाठी आणि माझ्या सगळ्या व्ह्युअर्ससाठी अतिशय विशेष विषय आहे. कायम एक विचारणा मला होत असते की सर, नेमकं आमच्यासोबत दर क्षणाला काय घडतंय याचं थोडंसं विवेचन करा. जे काय आमच्यासोबत होतंय त्याचं साक्षीभावाने खरंच निरीक्षण करता येतं का, आणि त्याचा दर क्षणाला जे घडतंय आमच्यासोबत त्याचा वर्तमानामध्ये कसा उपयोग करून घ्यायचा. विषय थोडा डेफिनेटली मोठा आहे. आजचा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका, कारण अर्धवट माहिती ही जास्त घातक असते. ते म्हणतात ना, नीम हकीम खतराए जान, तशी अर्धवट माहिती घेऊ नका. पूर्ण व्हिडिओ इमाने इतबारे बघा, तुम्हाला प्रचंड फायदा होणार, हे मी अगदी सुरुवातीलाच नमूद करू इच्छितो. चला तर आजच्या या सत्राची सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा आपण आहोत याची जबाबदारी आपल्याला घ्यावी लागेल. आपण आहोतचा अर्थ काय? आपण जिवंत आहोत, आपण या जगात आहोत आणि या जगामध्ये आपण आहोत हे जर का जबाबदारीपूर्वक आपण स्वीकारलं तर आपल्यासोबत या जगामध्ये दर क्षणाला काहीतरी घडतंय ही कबुली आपण देऊ, राईट? आणि ही कबुली देता देता अत्यंत रंजक पद्धतीने आपण हा विषय समजून घेऊया. माझ्या आयुष्यामध्ये जे काही माझ्यासोबत घडत होतं त्याचा मला अनेक वर्ष काहीही अंदाज सुद्धा नव्हता, ज्ञान तर दूरच राहू दे. पण तुम्हाला मी एक विशेष गोष्ट सांगतो. जसं मला हे कळायला लागलं की नेमकं काय घडतंय माझ्यासोबत दर क्षणाला, तेव्हापासून मी माझ्या सान्निध्यात आलेल्या प्रत्येक मनुष्याला ही गोष्ट सांगत आलोय की बाबा रे, जरा भानावर येऊयात.
आणि भानावर येत असताना सगळ्यात पहिला टप्पा म्हणजे आपली जी पंच ज्ञानेंद्रिय आहेत ही वर्तमानामधून या बाह्य जगतामधून माहिती गोळा करून घेऊन येतात. आणि जशी ही माहिती पंच ज्ञानेंद्रियांच्या माध्यमातनं आपल्यापर्यंत येते तेव्हा दोन गोष्टी आपल्या अगोदर जाणणं आवश्यक आहे. ते म्हणजे आपल्या पंच ज्ञानेंद्रियांना अजिबात बुद्धी नाही आणि ही पंच ज्ञानेंद्रिय तरी सुद्धा बुद्धीशी जोडल्या गेली आहेत आणि पर्यायाने मनाशी जोडल्या गेली. हा जोड कसा आहे, कनेक्शन कसं आहे ते आपल्याला कळेलच. पण सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या, पंच ज्ञानेंद्रिय स्वयंभू नाहीत. ती आपल्याला वर्तमान क्षणांमध्ये फक्त माहिती पुरवठा करणारी केंद्र आहेत, जी बाह्य जगतामधून ते आणू शकतात, ही त्यांची क्षमता आहे. जशी ही माहिती हे पंच ज्ञानेंद्रिय घेऊन येतात त्याच वेळेला ती माहिती ताबडतोब मेंदूकडे अर्थात बुद्धीकडे पुरवल्या जाते. ती माहिती बुद्धीकडे आल्यानंतर पुन्हा एकदा माझं स्टेटमेंट लक्षात ठेवा, बुद्धीला स्वतःची बुद्धी नाही. Brain doesn't work on itself, तो स्वयंभू नाही. जशी ही माहिती पंचज्ञानेंद्रिय गोळा करून आणतात तत्क्षणी ही माहिती एका पोस्टमन सारखी, एका संदेश वाहकासारखी आपला मेंदू आपल्या जागृत मनाला पुरवठा करतो, तशीच्या तशी, कुठलीही ढवळाढवळ न करता. आता जेव्हा पंचज्ञानेंद्रियांनी माहिती गोळा केली, ती मेंदूपर्यंत पोहोचली आणि जागृत मनापर्यंत ती माहिती आली. ज्या वेळेस पंचज्ञानेंद्रिय माहिती गोळा करत असतात त्यावेळेस अजून एक समानांतर घटना घडत असते, सायमल्टेनियसली एक घटना घडत असते, पॅरलली अजून एक घटना घडत असते. ती काय माहिती आहे? पंचज्ञानेंद्रियांची माहिती जशी मनापर्यंत, जागृत मनापर्यंत पोहोचली त्याच क्षणाला सुप्त मनाकडे या संदर्भात असलेली जी काही माहिती आहे ती सुप्त मन ताबडतोब जागृत मनाकडे सप्लाय करते. याचा अर्थ काय झाला? जागृत मनाकडे दोन इन्फॉर्मेशन्स आल्या. एक, जी आपली मेमरी बँक आहे, आपली स्मरण बँक जी आहे, त्या स्मृतींकडनं एक पुरवठा झाला माहितीचा, ज्या संदर्भात पंचज्ञानेंद्रियांनी माहिती आणली त्याच संदर्भातली माहिती ताबडतोब सुप्त मनाकडनं जागृत मनाला पुरवल्या जाते. आणि एक जी वर्तमानातनं माहिती आली. या दोन्ही माहितींबद्दल जागृत मन आता काय करतं? या क्षणाला जागृत मन परीक्षण करतं.
तुलना करतं आणि निर्णय घेतं की आत्ता या वर्तमान क्षणांमध्ये पंचज्ञानेंद्रियांनी आणलेली माहिती उपयोगात आणायची आहे का आपल्या सुप्त मनाकडून आलेली माहिती उपयोगात आणायची. जशी ही तुलना होते, तुलना कशावर होईल? गुणवत्तेवर. तुलना कशावर होईल? आपल्या चांगल्या किंवा वाईट अनुभूतींवर. तुलना कशावर होईल? आपल्याला आत्ता काय काम आहे, आत्ता आपल्याला ही माहिती येते, तिचा कसा उपयोग करायचा आहे, त्यातनं आपल्याला फळ काय मिळवायचं, याच्यावर तुलना होते. परीक्षण पण होतं की कुठली माहिती जास्त तोलामोलाची आहे, जास्त कामाची आहे, कुठल्या माहितीचं वजन जास्त आहे, ती भूतकाळातून आलेली माहिती काही वर्तमानातून आलेली माहिती. आणि मग आपण जागृतपणे एक निर्णय घेतो की मी कुठली माहिती वापरेन. आणि मग तत्क्षणी जागृत मन पुन्हा एकदा मेंदूला सूचना देतं की अमुक अमुक माहिती अशा अशा पद्धतीने वापर. मेंदू शरीराकडनं ते काम करून घेतो आणि आपलं कार्य पूर्ण. आता लक्षात घ्या, काही उदाहरणं घ्यावे लागतील आपल्याला, म्हणजे याचा उलगडा होईल. समजा तुमच्या पंचज्ञानेंद्रियांनी अशी एक माहिती आणली जी यापूर्वी तुमच्या स्टोअरमध्येच नाहीये, जी तुमच्या सुप्त मनाकडे उपलब्धच नाहीये. उदाहरणार्थ तुम्हाला असा एखादा प्राणी जो तुम्ही कधीच बघितला नव्हता, जर का तुमच्या डोळ्यांनी पाहिला, त्याचा आवाज कानांनी ऐकला आणि ती माहिती मेंदूकडे पोहोचली, मेंदूकडून ती ताबडतोब जागृत मनाकडे आली, जागृत मनाला सुप्त मनाने इन्फॉर्मेशन काढून सांगितलं की माझ्याकडे या संदर्भात काही इन्फॉर्मेशन नाही, त्यावेळेस जागृत मनाला प्रत्यक्ष वर्तमानामध्ये परीक्षण करायला लागतं आणि निर्णय घ्यावा लागतो. तुलनेला उपलब्ध काहीच नाही, डेटाच नाही. अशा वेळेस ती संपूर्णपणे नवीन माहिती वर्तमानामध्ये नवीन पद्धतीने उपयोगात आणण्याचं काम जागृत मनाकडेच असतं. म्हणून मी कित्येकदा सांगतो की जर का या जीवनामध्ये माणसाला आपलं नशीब घडवायचं असेल तर ते फक्त जागृत मनाच्या साहाय्यानेच घडवता येतं, कारण ती अत्यंत नवीन माहिती त्या क्षणांमध्ये आपल्या सर्वच्या सर्व निर्णय क्षमतेवर अवलंबून आहे की आपल्याला त्यातनं ती माहिती उपयोगात आणलं तर फळ काय मिळणार आहे. सो या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता क्लिअर झाल्या असतील. दुसरी एक गोष्ट, समजा मी आत्ता बोलतोय, तुम्ही ऐकताय माझ्याकडनं हत्ती हा शब्द. जसा तुमच्या कानांनी हत्ती हा शब्द ऐकला, तो मेंदूपर्यंत पोहोचला, तसा मेंदू ताबडतोब जागृत मनाकडे ही माहिती पोच-, पोहोचवतो. त्याच वेळेस सुप्त मनामध्ये तुमची जी डोक्यातली इमेज असेल हत्तीची, ती इमेज सप्लाय केल्या जाते आणि तुम्हाला तुलनेसाठी तो जुना इमेजवाला हत्ती आणि आत्ताचा ऐकलेला हत्ती याची तुलना करता येते, परीक्षण करता येतं, निर्णय घेता येतो की या हत्ती या शब्दाचा उपयोग कसा करायचा किंवा त्याचा अर्थ काय किंवा त्याचा आत्ता माझ्या आयुष्यात संदर्भ काय. सो मी नेहमी सांगत आलेलो आहे की आपल्या जीवनामध्ये नव्याण्णव टक्के वेळेस आपण आपल्या सुप्त मनाकडे उपलब्ध असलेल्या माहितीवरच वर्तमानामध्ये परीक्षण, तुलना आणि निर्णय घेतोय आणि त्याचमुळे आपल्याला भानावर राहण्याची गरज भासत नाहीये. आता ही जी माहिती आपल्याला मिळतीये या माहितीचा टप्प्याटप्प्याने कसा उपयोग करायचा आणि ते साक्षीभावाने कसं पाहायचं ते मी तुम्हाला सांगतोय, त्याकडे लक्ष द्या. वर्तमानात पंच ज्ञानेंद्रियांपैकी सगळ्याच्या सगळ्या किंवा काही निवडक इंद्रियांनी जी माहिती आणली ती तुम्हाला कळली पाहिजे की माझ्या इंद्रियांनी माहिती आणली, त्याला म्हणतात भानावर असणं. तुम्हाला कळलं पाहिजे की आता ही माहिती पंचेंद्रियांनी बुद्धीकडे पोहोचवली आणि बुद्धीकडून ती आता जागृत मनाकडे आलेली आहे. हे ज्याला कॉन्शियसली, ज्याला अत्यंत सजग सतर्क राहून निरीक्षणामध्ये आणता येतं, त्याला हेही निरीक्षणात आणता येतं की याच संदर्भातली माझ्याकडे माहिती उपलब्ध काय आहे सुप्त मनाकडे. मग आपल्या निरीक्षणात हे आलं पाहिजे की मी परीक्षण कशाचं करायचंय, तुलना कशाची करायची आणि निर्णय कुठला घ्यायचा आहे, जेणेकरून या माहितीचा माझ्या वर्तमान प्रसंगामध्ये संदर्भ, उपयोग आणि त्याची निश्चितता मला करता येईल आणि मला जे हवंय ते फळ मला निश्चित करता येईल या माहितीचा उपयोग करून. हे प्रत्येक क्षणाला साक्षीभावामध्ये संपूर्ण प्रक्रिया आणण्याचं काम एक ध्यान साधक आरामात करू शकतो, हे मी तुम्हाला मुद्दामहून सांगू इच्छितो. समजा तुम्ही लहानपणापासून आतापर्यंत पुरणाची पोळी खात आलात, तुमच्या पंच ज्ञानेंद्रियांनी ऑब्झर्व केलं की ताटामध्ये पुरणाची पोळी आली आहे, ती माहिती ताबडतोब बुद्धीकडे जाते, बुद्धीकडून जागृत मनाकडे जाते, जागृत मनाला सुप्त मन सांगतं की पूर्वी जी पुरणाची पोळी खाल्ली होती तिच्या आणि हिच्या रंगामध्ये, पोतमध्ये काहीतरी फरक आहे. उदाहरण म्हणून सांगतो बरं का, यावेळेस या पुरणाच्या पोळीवर अजून तरी तूप सप्लाय झालं नाही, तुम्ही ताबडतोब फल तुम्हाला मिळतं की याच्यावर तूप हवंय, तुम्ही समोरच्याला सूचना देता की याच्यावर तूप वाढायला हवंय.
मग ते तूप आल्यानंतर जेव्हा तुम्ही पहिला तुकडा तोडता तेव्हा पुन्हा एकदा पुढच्या क्षणाला तुम्हाला जाणवतं की अरे आधीचं जे पुरण होतं ते असं कोरडं होतं, हे पुरण मात्र चांगल्यापैकी ओलं आहे. आणि हे कंपॅरिझन तुम्ही करता, ही तुलना तुम्ही करता. मग जेव्हा तुम्ही ती खाता तेव्हाही पुन्हा कंपॅरिझन होतं. सो प्रत्येक क्षणाला परीक्षण, तुलना, निर्णय, परीक्षण, तुलना, निर्णय ही सायकल आपली चालू आहे. आणि प्रत्येक क्षणाला पंच ज्ञानेंद्रियांकडनं आलेली माहिती जागृत मनापर्यंत पोहोचते, सुप्त मनाकडनं आलेली माहिती जागृत मनाकडे पोहोचते. आणि हे परीक्षण, तुलना, निर्णयाचं काम आपण प्रत्येक क्षणाला करतोय. आणि प्रत्येक क्षणाला आपल्याला काही ना काहीतरी या माहितीचा उपयोग करून फळ सुद्धा मिळतं. याचा अर्थ आपल्या जीवनामध्ये आपल्याला जी काही फळं मिळतायत ती सगळीच्या सगळी आपणच मिळवतोय, हे खरं नाही का? त्यामुळे आज तीन गोष्टी मी ज्या सांगितल्या त्या लक्षात घ्या की प्रत्येक क्षणाला आपल्यासोबत काय घडतंय. दुसरी गोष्ट, जे आपल्यासोबत घडतंय ते जागृतपणे साक्षीभावात आणून आपण पाहतो आहोत का, निरीक्षण करतो आहोत का? आणि जेव्हा आपण निर्णयाप्रत पोहोचतो तेव्हा ती प्रोसेस काय आहे, ती प्रक्रिया काय आहे आणि त्यामुळेच आपलं फलनिश्चितीचं कार्य आपण पूर्ण करतो आहोत. हे जर का तुमच्या आज ध्यानात आलं तर तुम्हाला आदे हयात सतर्क राहून, सजग राहून, अत्यंत दशावधानी राहून आपल्या इंद्रियांचा उपयोग करायलाही जमेल, बुद्धीचा रोल समजायला लागेल, मनाची दोन सजग आणि अचेतन किंवा सुप्त आणि चेतन किंवा जागमन आणि निद्रिस्त मन याचा व्यवस्थित उपयोग करायला जमायला लागेल, स्वतःच्या विचारांना निरीक्षणाच्या कक्षेत आणता येईल, कृती करताना प्रचंड बळ मिळेल आणि कृती केल्यानंतर तुम्हाला जे फळ अपेक्षित आहे ते फळ मिळायला सुरुवात होईल. आज आपण केवळ बेभान असल्यामुळे आपल्याला आपली फळं मिळतील की नाही इथपासून सगळ्या शंका मनात उपस्थित होतात. मला खात्री आहे की आजच्या या पूर्ण माझ्या संभाषणामध्ये तुम्हाला समग्र माहिती व्यवस्थित मिळाली असेल. तुमचं प्रत्येक वर्तमान अत्यंत परिणामकारक आणि फलदायी होवो हीच या दीपावली निमित्त तुम्हाला शुभेच्छा.